आहेत. पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आज आला देसाई पाटीमध्ये बैल आणले. आता बघू चला बैल कोणते कोणते आले दाखवता.
रायफल एक्क्याऐंशी आणि सिकंदर.
बघू शकता रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. सिकंदर बघू शकता. बघू शकता संभाजीनगरचा ओमकार. बघू शकता कॉकटेल. बघू शकता त्यांची फॅन. कॉकटेल. बघू शकता. तर सोनारपाड्याचा सोन्या आलेला आहे.
भाविक थोडे हे साईडला बाहेर, भाविक बाहेर थोडं त्याला तुझी सोडली.
दादा आलेले आहे. फुल क्रेज. बघू शकता खुटारीचा सोन्या शांत स्वभावाचा.
हे ज्या आला तुलाच बघतो. तू हेच नाही तर
ते साईडला बोला.
शरद जमल्यावर तेव्हा मला फोन लाव ना.
मथुर बघू शकता. बघू शकता मथुरचे पब्लिक.
आईच मथुरची शर्यत जमलेली आहे, आता बघू चला जाऊ आता शर्यत जमलेली तिथं पूर्ण राडा घालू आपण. गाईज बघू शकता पब्लिक, गाईज बघू शकता पब्लिक किती आहे. मथुरला बघा आणि पब्लिक बघा, बघू शकता पब्लिक. शकता बकासूर आलेला आहे मैदानात. बघू शकता गोटचा सर्जा पण आहे, गोटचा सर्जा पण आहे, मथुर पण आहे. बघू शकता बघू शकता गोटचा सर्जा.
बालाशेठ गायकर गोलवली, तनिष्का बालाशेठ गायकर गोलवली.
आणि पेशवे शरद पायथ्यावर चालू आहे बघा. सोन्या वर्षात मथुर, सॉरी सर्जा वर्षात मथुर. आणि आता आलेल्या शर्त आणि सुटलेले बघा.
बघा इकडे राणा आणि अर्जुन आणि तिकडे बकासूर आणि सर्जा.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. डावी साईड आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय.
सोनादेव प्रसन्न अग्निमत्ता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी.